आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थांच्या जीवनातील एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत. या कथेमधून आपण त्यांची महानता, अद्वितीयता आणि भक्तांसाठी असलेल्या त्यांच्या अद्वितीय प्रेमाची अनुभूती घेणार आहोत. अशा कथा आपल्या जीवनाला नवी दिशा आणि आध्यात्मिक गोडी देतात. चला तर मग आजची कथा ऐकूया. कथेचं नाव आहे श्री स्वामी समर्थ आणि अदृश्य रक्षक. एके दिवशी अक्कलकोटच्या जंगलातील एका निर्जन रस्त्यावरून एक व्यापारी आपल्या गाडीसह जात होता. व्यापाराचे नाव श्रीकृष्ण. तो एक सज्जन, दयाळू आणि धार्मिक मनुष्य होता. परंतु त्या दिवशी त्याला माहीत नव्हते की त्याच्या जीवनात एक अकल्पनीय घटना घडणार आहे. श्रीकृष्ण आपल्या घरी परतताना अचानक आकाश काळवंडले आणि वादळ सुरू झाले. वादळाच्या जोराने गाडी एका मोठ्या खड्ड्यात अडकली आणि श्रीकृष्ण चिंतेत पडला. तो एकटा जंगलात अडकला होता. कुठेही मदत मिळण्याची शक्यता नव्हती. त्याने मनातल्या मनात श्री स्वामी समर्थांना आळवले आणि मदतीची याचना केली. अचानक एक तेजस्वी प्रकाश श्रीकृष्णाच्या आजूबाजूला चमकू लागला आणि त्याच्या समोर एक अद्भुत दृश्य उभं राहिलं. तो तेजस्वी प्रकाश श्री स्वामी समर्थांचा होता. श्री स्वामी समर्थ श्रीकृष्णाला म्हणाले, भीती बाळगू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थांच्या अदृश्य शक्तीने श्रीकृष्णाची गाडी खड्ड्यातून बाहेर काढली. श्रीकृष्णाला विश्वास बसत नव्हता की इतक्या लवकर त्याला मदत मिळाली. श्री स्वामी समर्थांनी त्याला सुखरूप घरी पोहोचवलं आणि श्रीकृष्णाने त्यांचे आभार मानले. या घटनेनंतर श्रीकृष्णाची श्री स्वामी समर्थांच्या प्रती आपली श्रद्धा अधिक दृढ झाली आणि त्यांच्या शिकवणींचं पालन करत राहिला. ही कथा आपल्याला शिकवते, सच्ची श्रद्धा आणि भक्ती आपल्यावर कोणत्याही संकटाची सावली पडू देत नाही. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपलं नेहमीच रक्षण होतं. या कथेतून आपल्याला आध्यात्मिकतेचे महत्त्व आणि श्रद्धेची शक्ती समजते. श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद आणि त्यांच्या शिकवणींचे पालन हे आपल्याला जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आणि सुखशांती मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. श्री स्वामी समर्थ.
डॉक्टर सतीश सूर्यवंशी यांच्या मधुर स्वरात अदृश्य रक्षक ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आणखी कोणकोणत्या कथा ऐकायला आवडतील हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.